नमस्कार, मी Ujjwala, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी दुधी भोपळ्याची वडी बनवणार आहे. त्यासाठी हा दुधी भोपळा किसून वगैरे घ्यायची अजिबात आवश्यकता नाही, तर मिक्सरच्या मदतीने एकदम छान आणि मस्त रुचकर अशी वडी तयार करणार आहे. आता ही वडी तुम्ही अशी वाफवूनही खाऊ शकता, तेलकट जर आवडत नसेल किंवा थोडंसं तेल टाकून तव्यावरती किंवा पॅनमध्ये शॅलो फ्राय करूनही खाऊ शकता. वरतून एकदम मस्त खुसखुशीत आणि आतमध्ये मऊ अशी वडी चवीला खूप छान आणि मस्त लागते. अगदी तोंडाला चव वगैरे नसेल तर कोथिंबीर वडीऐवजी अशी वडी तुम्ही करू शकता. चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब केले नसेल माझे चॅनल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. एक कोवळा बघून दुधी भोपळा घेतला, फार जाडसर निबर नाही घेतलेला आहे. आता याचे तुकडे करून घ्यायचे, फार असे बारीक तुकडे पण नाही करायचे, मोठे मोठेच करायचे. आणि कोवळा असल्यामुळं आतमधलं बी वगैरे अजिबात काढायची आवश्यकता नाही. मी सालसुद्धा काढून घेतलेली नाहीये, कारण सालीमध्ये भरपूर व्हिटॅमिन असते, त्यामुळे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. पूर्ण भोपळ्याचे मी असे मोठाले तुकडे करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचे आणि दोन तीनच्या स्पीडवरती एकाच दिशेने एक सारखे फिरवून नाही घ्यायचे, तर प्लस मोडवरती किंवा चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे तसा याचा किस तयार मिळेल. हे बघा, मी तयार करून घेतलं, चालू बंद चालू बंद केलं आणि अधूनमधून चमच्याने किंवा हाताने हलवतही राहिले. एकदम छान आणि मस्त असा आपल्याला किस तयार मिळालेला आहे. आता यामध्ये थोडेफार तुकडे जर राहिले तर राहू द्यायचे, बारीक बारीक तुकडे जर असले तर आपण ही वडी वाफवून घेतो, त्यामुळे तेही वाफवल्या जाते आणि खाताना छान लागतात. मी आता बारीक केलेला दुधी भोपळा एका बाउलमध्ये काढून घेते आणि एकदाच नाही दुधी सर्व दुधी भोपळा बारीक केला तर दोनदा करून बारीक करून घ्यायचा. एकदाच जर करायला गेलं तर काही अति बारीक होईल आणि काही मोठाले तुकडे राहील, त्यामुळे दोनदा करून बारीक करून घेतला. सर्व दुधी भोपळा एका बाउलमध्ये काढून घेतला. आता त्यामध्ये टाकायचा आहे तो म्हणजे मसाला. या ठिकाणी मी जवळपास पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या, सोबतच दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या. तर हिरवी मिरची तुम्ही जशी खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी लाल तिखट जास्त टाकणार नाही आपण, त्यामुळे हिरवी मिरचीचाच भरपूर वापर केलेला आहे. आणि जिरे घेतलेले एक सपाट चमचा भरून. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, ज्यात आपण दुधी भोपळा बारीक केला त्यातच टाकून घ्यायचं आणि बारीक करून घ्यायचं. हे बघा, मसाला मस्त बारीक केला. वाटत असताना पाण्याची आवश्यकता वाटली नाही मला, म्हणून मी पाणीही टाकले नाही, कारण फार पाणी आपण यात वापरणार नाहीये. दुधी भोपळ्याचं जे पाणी असतं त्या पाण्यामध्येच आपण सर्व पिठं भिजवून घेणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. सुरुवातीलाच मीठ टाकायचं म्हणजे मिठामुळे याला पाणी सुटायला मदत होते. पाव चमचा हळद टाकून घेतली आणि पाव चमचाच लाल तिखट टाकले. मी सुरुवातीलाच सांगितलं लाल तिखट जास्त वापरणार नाहीये. आता हे सर्व एकत्र करून घेते, म्हणजे याला पाणी सुटायला सुरुवात होऊन जाईल लगेच.
सर्व मसाले आणि मीठ मिक्स करून घेतलं की त्यानंतर याला किंचित पाणी सुटते दोन तीन मिनिटातच. त्यामध्ये आता एक वाटी भरून बेसन पीठ टाकून घ्यायचं. आता पीठ किती लागेल याचा विशिष्ट असा अंदाज नाहीये. आपला भोपळा किती छोटा किती मोठा, त्याचप्रमाणे किती फ्रेश आहे, त्याला किती पाणी सुटते, त्यानुसार पिठाचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. फक्त एक वाटी बेसन पीठ जर टाकले तर त्यामध्ये तीन चमचे भरून मी हे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मोठा चमचा आहे थोडासा. तांदूळाचं पीठ जर नसेल तर काय घ्यायचे मी पुढे सांगतेच. त्याच चमच्याने दोन चमचे मी हा बारीक रवा त्यामध्ये टाकून घेतला. एक मध्यम आकाराचा लिंबूही पिळून घेते, त्यामुळे छान अशी चटपटीत चव येते ह्या वडीला. सर्व मसाले पीठ टाकून घेतले. आता हाताने मिक्स करून घेते. जर तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर मिक्सरमध्ये पोहे बारीक करून घ्या आणि त्याने तीन चमचे बारीक केलेले पोहेचं पीठ टाकू शकता. पोहे सुद्धा बारीक करायचे नसेल किंवा टाकायचे नसेल तर जो दोन चमचे रवा घेतला त्याच चमच्याने पाच ते सहा चमचे रवाही घेऊ शकता तुम्ही. आता हे मी मिक्स करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ तयार पाहिजे. आता यामध्ये किती पीठ लागते, कदाचित दीड वाटी बेसन पीठ लागेल तर त्यानुसार थोडंफार बाकीची पीठही तुम्ही वाढवून घेऊ शकता. एकदम मस्त हे झालेलं आहे. आता मी हे बाजूला ठेवून देते आणि पुढची तयारी करते. ज्या ताटामध्ये आपण ही वडी थापून घेणार आहे त्याला मी छान असं तेल लावून घेतलं म्हणजे वडी निघून येईल. आता यातलं थोडं थोडं पीठ या ताटात टाकून द्यायचं आणि अशा पद्धतीने थापून घ्यायचं. आणि थापत असताना जास्त जाडही थापायचं नाहीये, कारण जाड जर थापली तर वडीमध्ये कच्ची राहील आणि ती कच्ची वडी चांगली लागणार नाही. आणि किसून घ्यायचं नाही, या भोपळा मिक्सरमध्येच बारीक केलेला आहे मी, त्यामुळे वडी चिरत असताना कापत असताना मध्ये मध्ये जे किसल्यानंतर जे येतं ना ते येणार नाही. अशा पद्धतीने पतला थर लावून घेतला आणि राहिलेल्या पिठाचं काय करायचं हे मी पुढे सांगतेच. यावरती थोडेसे तीळ पसरून देते, तिळामुळे ही वडी छान लागते खमंग. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून देते. माझ्याकडे थोडीशी होती म्हणून फक्त मी वरून टाकून घेतली. तुमच्याकडे भरपूर असेल तर पीठ भिजवतानाही टाका, म्हणजे वडीची चव छान लागेल. हलक्या हाताने आता हे दाबून घेऊ. त्यानंतर आता ही वडी कढईमध्ये वाफायला ठेवून देऊ. कढईमध्ये पाणी ऑलरेडी उकळलेले आहे, त्यामध्ये आता हे ताट ठेवून दिले की यावरती झाकण ठेवून देते आणि या झाकणावाटे गरम वाफ निघू नये म्हणून त्यावर मी ओझं म्हणून पोळपाट ठेवला. पोळपाटावर पुन्हा डबल खलबत्ताही ठेवून देते. दहा ते बारा मिनिटं वाफून घेऊ वडी. नऊ ते दहा मिनिटं झाले वडी वाफायला ठेवून दिलेली होती आणि गॅस मिडियमपेक्षा थोडासा शिल्लकचा केलेला होता, अगदी फुलही नव्हता केलेला. फुल जर गॅस केला तर पाणी आटून जाईल आणि मध्येच पाणी संपलं कढईतलं की वडी मात्र जळून जाईल. त्यामुळे मिडियमपेक्षा किंचित थोडासा शिल्लकचा आणि फुलपेक्षा कमी केलेला होता. पाणी दोन एक ग्लास खाली टाकून दिलेलं होतं, त्यामुळे वडी वाफेपर्यंत पाणी संपत नाही. वडी आता छान झालेली आहे. चेक करून बघितली, दोन तीन ठिकाणी चाकू घातला तर चाकू एकदम क्लीन निघत आहे, म्हणजे एकदम छान आणि मस्त अशी वडी तयार झालेली आहे. आता मी हे ताट खाली काढून घेते. एकदम मस्त झालेली बघू शकता.
जवळपास पाच ते सहा मिनटं झालं, ताट थोडंसं थंड झालं आणि मी इडली पात्रामध्ये बाकीचं राहिलेलं जे पीठ होतं ते पीठ लावून दिलं. आता तुम्हाला असं ताटात करायचं नसेल तर एकदाच इडली पात्रामध्ये असं लावून तुम्ही हे व-, वडी करून घेऊ शकता. पण ताटात आवडत असेल तर अशा प्रकारे मोठं ताट लावून देऊ शकता. एकदम मस्त या वड्या तयार झालेल्या आहे. हव्या त्या आकारात कट करून घ्यायच्या. मी या ठिकाणी चौकोनी कट करून घेतल्या. आता काढून घेऊ. सुरुवातीला कडाने काढायचं. मस्त अशी वडी तयार झालेली आहे. आता न तळता न परतवता सुद्धा ही वडी अशी खाल्ली तर एकदम छान आणि मस्त लागते. अगदी कोथिंबीर वडी लागते त्याप्रमाणे. आता मी हे खाली काढून घेते. वड्या बघा किती सरकन आणि मस्त निघालेल्या आहे. आणि ताट बघा एकदम क्लीन निघालेलं आहे. ताटालाही बिलकुल चिकटलेली नाहीये. आणि किसून घेतलं असतं तरी वडी चिरायला वगैरे असे काढताना जड गेली असती, त्याच्यामध्ये मध्ये रेषा आल्या असत्या भोपळ्याच्या. मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळं एकदम मस्त कट झाली वडी. आणि हे बघा इडली पात्रातले एकदम मस्त छान अशी वाफवल्या गेलेली आहे. आता तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही करू शकता. मी दोन्ही पद्धतीने सांगितलेले आहे. मस्त अशी वडी तयार झालेली आहे. आता ही वडी अशी खाल्ली तर एकदम छान आणि मस्त लागते. पण आपण याला थोडेसे फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये किंवा पॅनमध्ये असे तेल टाकून घ्यायचे. दोन छोट्या पळ्या तेल टाकले, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, अर्धा चमचा अं, तीळ टाकून घेतले. सोबतच चिमूटभर हिंगही टाकला. ही सर्व फोडणी एकदम मस्त खमंग अशी तयार झालेली आहे. या आता यामध्ये आता ज्या वड्या तयार करून घेतलेल्या त्या वड्या टाकून घेऊ. मी सुरुवातीला ताटामध्ये तयार करून घेतलेल्या वड्या टाकून देते. आता तुम्ही अशा पद्धतीने तळूनही परतूनही घेऊ शकता थोडंसं, किंवा तुम्हाला डीप फ्राय म्हणजे तळून घ्यायला आवडत असेल तर तळूनही घेऊ शकता, पण त्याला खूप तेल लागेल अशा पद्धतीने करून घेतली की एकदम छान आणि मस्त वडी लागते. एका बाजूने मीडियम गॅसवरती तीन एक मिनटं याला आता परतून घेऊ. तीन ते चार मिनटं झाले की वडी परतून द्यायची. जास्त वेळ नाही ठेवायची, नाही तर जळून जाईल. गॅस फुलसुद्धा नाही करायचा, मीडियम गॅसवरच करून घ्यायचं. एकदम कमी गॅसवर केलं तर तेल जास्त पितील या वड्या, म्हणून मीडियम गॅसवरच करायची. एकदम छान आणि मस्त खमंग खुसखुशीत होतात. हे वड्या तयार झालेल्या आहे, मी आता काढून घेते एखाद्या ताटात, प्लेटमध्ये वगैरे. हे बघा एकदम छान आणि मस्त वड्या तर तयार झालेल्या आहे. आता ह्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. जिरं, मोहरी, तीळ वगैरे टाकायची आवश्यकता नाही, ते पहिलेच भरपूर आहे. त्यात आता इडली पात्रामध्ये जे वड्या वाफवून घेतलेल्या होत्या त्याचे दोन दोन तुकडे केले. सोबतच जे चौकोनी वड्या होत्या ताटामधल्या त्यातल्या आजूबाजूचा कडा जे राहिलेल्या होत्या त्या सुद्धा यामध्ये टाकून घेतल्या, त्याही छान अशा परतून घेते. एकदम मस्त ही वडी तयार झालेली आहे. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आणि तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खा किंवा तशीही खा, चवीला खूप छान आणि मस्त लागते. आतमध्ये मस्त मऊ आणि वरतून खुसखुशीत. आता ज्या परतून घेतलेल्या दुसऱ्या वड्या आहेत त्याही ताटात टाकून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. आणि एकदा भोपळा आणला की नक्की अशा पद्धतीने वडी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.